नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये दिवाळीच्या धामधुमीत सातपूर MIDCमध्ये एक भयानक प्रकार घडला. सातपूर येथील MIDCच्या चौफुलीवर नववधूचा साज शृंगार असलेलं साहित्य रस्त्यावर एकत्र बांधून ते हळदी कुंकू वाहिलेलं साहित्य रस्त्यावर मधोमध ठेवलेले होते. हा प्रकार अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नाशिकचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते ठकसेन गोराणे यांच्या लक्षात आल्यानंतर या संदर्भात अंधश्रद्धेला खतपाणी घालू नये यासाठी त्यांनी पुढाकार घेत हा भानामतीचा चुकीचा प्रकार असल्याचे सांगत या गोष्टीचा उलगडा करून देत सामाजिक जनजागृती केली. या संदर्भात या ठिकाणी ठेवलेल्या वस्तूंचा उलगडा ठकसेन गोराणे यांनी केला. या संदर्भातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या संदर्भात अधिक माहिती ठकसेन गोराणे यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, सातपूर. धन्यवाद.
नाशिक शहराला लागून असलेल्या सातपूर MIDCमध्ये ह्या चौफुलीमध्ये असा एक अंधश्रद्धा प्रकार आपल्या नजरेस येतो आणि त्यामध्ये असं दिसतं इथं की ह्या पिशवीमध्ये विशेषतः महिलांच्या शृंगाराबद्दल वेणीला लावायची चाप, हे तेल, त्यानंतर कंगवा, नखपालिश आणि या सगळ्या गोष्टी, बांगड्या, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे करण्याचं कारण असं की एखाद्या कुटुंबामध्ये एखादी आजारी व्यक्ती असते किंवा कुटुंबाला जादूटोणा, भूतबाधा, करणी कवटाळ झाल्याचा संशय एखादा भगत, देवऋषी, मांत्रिक व्यक्त करतो आणि तो दूर करण्याचा दावा करतो. आणि त्याच्यासाठी अशा प्रकारचा उतारा, ज्याच्यामध्ये अशा ह्या वस्तू ज्या दैनंदिन वापरायच्या असतात, या वस्तू घेऊन तो त्या कुटुंबाला सांगतो की मी असा दैवी उतारा, दैवी तोडगा केल्यानंतर तुमचा आजारपण, तुमच्या कुटुंबाला असलेला दैवी काही त्रास दूर होईल असा दावा करतो, बहाणा करतो आणि आता खरं तर काल सोमवती अमावस्या होती, अजूनही अमावस्या आहे, दिवाळीचा सण आहे, दिवाळीचं प्रकाश पर्व आपण म्हणतो, पण हा अंधश्रद्धेचा अंधार अजूनही आमच्या मनात घर करून आहे. आणि म्हणून अशा प्रकारे भर चौकामध्ये अशा चमत्कारिक सदृश्य गोष्टी ठेवल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा अपघात होण्याची दाट शक्यता असते. शिवाय याने लोकांच्या मनामध्ये अंधश्रद्धा फैलवण्याचा धोकाही असतो. म्हणून तमाम लोकांना आपण असं नम्र आवाहन करतो की अशा थोतांड गोष्टीवर, अवैज्ञानिक गोष्टीवर विश्वास ठेवू नका, अंधश्रद्धेची भीती मनात बाळगू नका. तमाम युवकांना आम्ही आवाहन करतो महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत की जिथं जिथं कुठं अशा प्रकारचे प्रकार तुम्हाला भर चौकामध्ये कुठल्या रस्त्यावर दिसत असतील तर ते उचलून बाजूला टाका, त्यातल्या वापरायच्या वस्तू सोबत घेऊन चला आणि लोकांना अंधश्रद्धेपासून दूर करण्याचा प्रयत्न करा, असं नम्र आवाहन आम्ही सगळ्या लोकांना करतो. स्वतःमधला वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करा, विकसित करा, ज्यामुळे अशा वैज्ञानिक गोष्टीवर आपण विश्वास ठेवणार नाही. धन्यवाद. उचलून आपण बाजूला, आडबाजूला ठेवत आहोत, जेणेकरून कोणाच्या नजरेस पडणार नाही आणि लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण होणार नाही. अशा प्रकारची भीती आपण. धन्यवाद.